श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुळात बऱ्याच कुटुंबात मुलांचे शिक्षण, आरोग्य, नोकरी, विवाह या समस्या पाहण्यात आलेल्या आहे. ह्या दिवसेंदिवस वाढत आहे. याची समीक्षा केली असता ज्यांच्या वास्तुत दोष असतो, म्हणजेच उदाहरणार्थ ज्यांचा वास्तूत ईशान्य दिशेस टॉयलेट टाकी असते, बाथरूम असते, तिथे मुलं मंदबुद्धी व परीक्षेत नापास होणे, आरोग्य सतत बिघडत राहणे ही समस्या असते. जिथे वायव्य, ईशान्य, पूर्व दिशेस जिना असतो अशा घरात मुलांच्या नोकरी व लग्न ही समस्या प्रामुख्याने पाहावयास मिळते. तर त्यामुळे किमान वास्तूत कुठलीही तोडफोड न करता वास्तुशैली काढलेच पाहिजे. आणि बऱ्याच मुला मुलींना अभ्यास करूनही यश येत नाही. किती प्रयत्न केले तरी U P S C, M P S C कोणतीही परीक्षा असो त्यात यश मिळण्यासाठी नक्की करा ही सेवा, शंभर टक्के यश मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आमच्या तळे सरांनी सांगितलेली सेवा एकदा तुम्ही करून बघा. स्पर्धा परीक्षेत भरघोस यश मिळावे म्हणून सेवा. तर सगळ्यात पहिली म्हणजे आई वडिलांचे रोज चरण दर्शन घ्यावे व आईच्या उजव्या पायाच्या अंगठ्या अंगठ्याच्या बोटाचे चरण तीर्थ पिणे. दुसरं, विधिवत संकल्पयुक्त अध्याय तीन अध्याय श्री स्वामी चरित्र व दहा मिनिटं श्री स्वामी समर्थ जप व तीन नवनाथ व तीन गुरुचरित्र वाचन करणे. आता तिसरं, नवनाथ ग्रंथाचे दोन अध्याय नोकरी मिळेपर्यंत नित्य वाचावे व नित्य महाकाली स्तोत्र वाचन करणे. आता चौथं, संकष्टी चतुर्थीला एकवीस दुर्वा, सात शमीचे पानं, दोन रुई रुईचं फूल, अडीच पाने आपट्याचे, यावर एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा श्रीसुक्त, एक माळ श्री स्वामी समर्थ, चोवीस वेळा गायत्री मंत्र, सोळा वेळा सरस्वती मंत्र एवढी सेवा करूनही ते साहित्य लाल कागदात बांधावे व नंतर लाल कपड्यात बा चारी बाजू लाल दोऱ्याने शिवून पोटली तयार तयार करावी. ही पोटली अभ्यास करताना जवळ ठेवावी. परीक्षेस येत जाताना जवळ असू घ्यावी. पुढील चतुर्थीला फक्त ती पोटली हातात घेऊन वरील सेवा रिपीट करावी. आता पाचवं, रोहिणी नक्षत्र ते पुढील रोहिणी नक्षत्रापर्यंत रोज आठ तुळसीपत्र हातात घेऊन त्यावर कामाक्षी देवीचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून ते तुळसीपत्र खाऊन घेणे. आता सहावं, एकशे आठ आरती केंद्रात उपस्थित राहणे. स्वामींचा स्वामींची आरती खूप सका सकारात्मक ऊर्जा असते. तर सात आता सातवं, दर शनिवारी मातीच्या पंतीत गोड तेल घेऊन त्यात दोन मिनटं आपला चेहरा पाहणे व ते तेल ते तेल मारुती मंदिरात जाऊन समईत टाकणे. यामुळे मनातील नैराश्य दूर होऊन प्रचंड आत्मविश्वास प्राप्त होतो. आता आठवं, एवढी सेवा करून जर यश मिळत नसेल तर आई वडील यांच्या हातून कुलदेवी व खंडोबा यांचा विधीपूर्वक मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान करणे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.